कर्जत पोलीस ठाण्यात बेवारस वाहनांचा मोठा साठा पडून आहे. या वाहनांपैकी अनेक गाड्या वर्षानुवर्षे पोलीस ठाण्यात बेवारस पडल्या आहेत. त्यामुळे आता या वाहनांच्या मूळ मालकांना पोलीस ठाण्यात येऊन आपल्या वाहनांची पडताळणी करून ती ताब्यात घेण्याचं आवाहन कर्जत पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सुरेंद्र गरड यांनी केलंय. यामध्ये 16 दुचाकी, 2 रिक्षा, 4 चारचाकी बेवारस पडल्या आहेत. या वाहनांपैकी काही चोरलेली असण्याची शक्यता आहे, तर काही अपघातातील असून अद्याप या वाहन मालकांनी पोलिसांशी संपर्क साधलेला नाही, त्यामुळे त्या तशाच पोलीस ठाण्यात ठेवण्यात आल्या आहेत. दरम्यान या वाहनांच्या मालकांनी लवकरात लवकर पोलीस ठाण्यात येऊन आपल्या वाहनांची पडताळणी करून ताब्यात घ्यावे. यासाठी योग्य कागदपत्र आणि ओळखपत्र घेऊन येणे. जर कोणत्याही वाहन मालकाला कोणतीही अडचण असेल तर त्यांनी पोलीस ठाण्यात संपर्क करावा, असं कर्जत पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सुरेंद्र गरड यांनी सांगितलंय. तसंच जर वाहन मालकांनी वेळेत पुढाकार घेतला नाही तर न्यायालयीन आणि RTO प्रक्रिया पूर्ण करून या दुचाकींची लिलाव किंवा स्क्रॅप म्हणून विल्हेवाट लावली जाईल, असं देखील स्पष्ट करण्यात आलं आहे.
आपल्या परिसरातील ताज्या बातम्या आणि घडामोडी सर्वात अगोदर पाहण्यासाठी कर्जत अपडेटला सबस्क्राईब करायला विसरू नका.